मागच्या शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपला पॅरेंटिंगचा सगळ्यात कठीण काळ असतो तो म्हणजे मुलांचा टीन एज. आता याच्यामध्ये काय होतं ना की मुलं जी आहेत त्यांना आपण बोललेली कोणतीच गोष्ट पटत नाही आई वडिलांनी म्हटलेली. त्यांना नेहमी त्यांच्या मित्रमैत्रिणी जे काही सांगतात ना त्याच गोष्टी त्यांना पटतात आणि आपल्याला प्रश्न पडतो की अरे आपण एवढं समजवतो, आपण एवढं त्यांचा चांगला विचार करतो तरी सुद्धा त्यांना ही गोष्ट का नाही कळत? त्यांच्या मित्रमैत्रिणींचे विचार त्यांना का पटतात? याचं उत्तर साहजिकच आहे, कारण ते सेम एजचे आहेत आणि त्यांची जी थिंकिंग आहे ती सेम आहे. मग एखादी गोष्ट जेव्हा घडते आणि जेव्हा आपली मुलं त्यांच्या मित्रमैत्रिणींकडे ओपिनियन मागायला जातात तेव्हा ऑब्व्हियसली ते त्यांच्या एजनुसार त्यांना जे आवडतील तेच उत्तर देणार किंवा त्यांना सुद्धा सेम त्यांच्यासारखंच वाटत असतं. आणि मग मुलांना काय वाटतं की अरे हे माझे सख्खे पालक असून सुद्धा त्यांना मी जे सांगतो ते पटत नाही आहे, पण माझी मित्रमैत्रिणी रक्ताचं नातं नसून सुद्धा मला काय म्हणायचं आहे ते समजून घेतात. त्याच्यासाठी मी नेहमी सांगते की लहानपणापासूनच मुलांसोबत ना खूप चांगला बॉन्ड क्रिएट करा. मी असं नाही सांगत की तुम्ही मुलांशी ओव्हर फ्रेंडली व्हा आणि त्यांना अजिबातच तुम्ही म्हणजे एक काय म्हणतो आपण एक एक बॅरियर असतं ना पेरेंट्स आणि मुलांच्या मध्ये, ते तुम्ही अजिबातच ठेवू नका. मी असं नाही सांगत. ओव्हर प्रोटेक्टिव्ह सुद्धा नाही व्हायचं आहे, पण माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही मुलांच्या सोबत कम्युनिकेशन करा. खूप त्यांच्या लाईफमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू नका. म्हणजे जेव्हा मुलं थोडीशी मोठी होतात पण लांबून लक्ष ठेवा. म्हणजे तुम्ही एकदम पण असं इग्नोर नका करू की अरे माझ्या टीनेज मुलाच्या किंवा मुलीच्या आयुष्यामध्ये काय चाललेलं आहे ते मला काहीच माहिती नाही आहे. कारण हे जे वय असतं ते खूपच क्रिटिकल असतं आणि अशा या वयातून एकदा मुलं आपली बाहेर निघाली का म्हणजे आपण बोलतो ना एक एक मार्ग मोकळा झालेला आहे, त्यांच्यामध्ये तेवढी थोडीशी मॅच्युरिटी आलेली असते. त्याच्यामुळे पालक म्हणून तुम्हाला या सर्व बाबतीमध्ये जागरूक राहणं खूप गरजेचं आहे. त्यांच्याशी सतत बोलत राहा, त्यांचे फ्रेंड सर्कल कोण आहे, ते कुठे जर बाहेर वगैरे जात असेल तर कोणासोबत बाहेर जातात, या सर्व गोष्टींवरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर तुमचं याबद्दल काय मत आहे ना ते मला कमेंट करून नक्की.